नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव रेवती विभांडे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी एक टर्निंग पॉईंट येत असतो. तसाच टर्निंग पॉईंट पंधरा वर्षापूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे पंचवीस मेला संध्याकाळी साडेसात ते पावणे आठच्या वेळेस आला. आज माझ्या आयुष्यातील तो अनमोल क्षण मी आज पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छिते. आजच्याच दिवशी श्री स्वामी महाराजांनी मला सदेह दृष्टांत दिला होता. माझ्यासाठी तो क्षण खूप खूप अनमोल आहे आणि कायम राहील. मी म्हणेल, माझी पात्रता नसताना, माझी लायकी नसताना स्वामी महाराजांनी मला खूप काही दिलं. हे नाशवंत देह आहे, ह्या देहाकडनं ते सत्कर्म आजही करून करून घेता आहे. कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नसताना एक आई वडील जसे आपल्या लेकराला चालायला शिकवतात, घडवतात, संस्कार देतात, त्याच पद्धतीने ह्या माझ्या माय माऊलीने म्हणजे स्वामींनी मला घडवलं. योग्य अयोग्य ह्यातील सर्व गोष्टी मला समजावून सांगितल्या आणि आज हा महाराजांचा इतका सुंदर परिवार हा तयार झालेला आहे. हे केवळ फक्त स्वामी माऊलींमुळे, स्वामी महाराजांमुळे. मी नेहमी म्हणते, माझी पात्रता नसताना महाराजांनी खूप काही दिलेलं आहे, खूप काही दिलेलं आहे. माझ्या जन्मोजन्मांचं पुण्य फळाला आलं जे स्वामी माऊलींनी त्या क्षणी माझ्या पाठीवर थाप मारली आणि त्यांचा वरद हस्त माझ्या मस्तकावर ठेवला.
आजही तो क्षण असा जिवंत दिसतो डोळ्यासमोर. त्या क्षणानंतर ह्या स्वामी माऊलींनी माझा हात घट्ट धरला आणि नेहमी एकच वाक्य सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या कलियुगामध्ये खरोखर स्वामी महाराज आहेत, खरंच आहे. आपल्यावर काही वेळेस खूप वाईट प्रसंग ओढवतो, त्यावेळेस आपल्याला वाटतं की देव आहे की नाही आहे, स्वामी आहेत की नाही आहे. परंतु माझ्या मायमाऊलींनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, कधीच अविश्वास दाखवू नका. स्वामी आहेत आणि स्वामी अखंड राहतील. ह्या जगामध्ये प्रत्येक जण आपली साथ सोडून जाईल, परंतु स्वामी महाराज आपली साथ कधीच नाही सोडणार. पंचतत्वांनी बनलेला हा देह जेव्हा आपण त्याग करू त्यावेळेस आपला परिवार, आपले आई वडील, नवरा, मुलं, मित्र मैत्रिणी सर्वजणी जण आपल्याला सोडून जातील किंवा विसरून जातील, रडतील, दुःख प्रचंड होईल. पण आपल्या प्रेमापोटी कोणी आपल्यासोबत स्मशानात येईल का? म्हणजे ज्यावेळेस आपली चिता जळत असेल तेव्हा ते आपल्या चितेवर लेटतील आपल्यासोबत यायला? नाही ना. पण तुम्हाला सांगू, त्यानंतर सुद्धा स्वामी आपल्या सोबत असतील. कारण पंचतत्वांनी बनलेला हा देह त्या पंचतत्वामध्येच विलीन होऊन जाईल, पण आपला आत्मा आणि त्या आत्म्याला दिलेलं स्वरूप आणि एक वेगळं रूप, वेगळं चैतन्य हे कायम स्वामी महाराजांच्या सोबत राहील. या कलियुगामध्ये आपल्याला तारणारे दैवत स्वामी महाराज आहे. जया money जैसा भाव तया तैसा अनुभव, असे आपले स्वामी महाराज आहे. सर्व ब्रह्मांड त्यांच्या दोन बोटांमध्ये गोटीसारखं फिरत आहे. सर्व ब्रह्मांडावर त्यांची सत्ता आहे. सर्व शक्ती त्यांच्या चरणाशी लीन होतात.
माझ्या स्वामी माऊलींबद्दल किती सांगू, फक्त आज पहिल्यांदा पंधरा वर्षानंतर पहिल्यांदा माझ्या आयुष्यातील हा प्रसंग प्रत्येकासोबत मला आज शेअर करावासा वाटला. म्हणून आज मी महाराजांच्या इच्छेने त्यांची आज्ञा घेऊन हा एक छोटासा व्हिडिओ बनवते आहे. श्रद्धा अंधश्रद्धा पाची बोटं सारखे नसतात. ज्याच्या मनात जो भाव येईल तो त्या पद्धतीने बघेल. पण सर्वांना मी एकच सांगेन, स्वामी आई आहे, माय बाप त्यांच्यातच आहे. हां, पण मायबाप आहे म्हणून आपल्या मायबापांना विसरू नका, सोडू नका, अंतर देऊ नका. स्वामीसुद्धा सांगतात आणि प्रत्येक दैवत्व सांगतं, तुमचे आई वडील हे तुमचे प्रथम गुरु आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचा सन्मान करा, रोज त्यांचे आशीर्वाद घ्या. आपल्या आईवडिलांच्या चरणामध्ये सर्व चैतन्य सामावलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आईवडिलांची काळजी घ्या असं मला वाटतं. आणि स्वामींना कधीही विसरू नका. स्वामींना एकच मागायचं की स्वामी, या स्वा मी स्वार्थी आहे, ह्या कलियुगात मी वावरतो किंवा वावरते, मी माझ्या इच्छेने माझ्या गरजेप्रमाणे तुम्हाला आठवेन.
इसके अंदर लिखा था कि और मैं जल्दी से
मी तुमचा हात धरला तर मी कधीही सोडून जाईल, परंतु स्वामी तुम्ही माझा हात इतका घट्ट धरा
मुझे एक कमाल का चीज मिला, बस यही नहीं इसके आगे एक और भी बड़ा था और यार आज तो मजा आ गया, लेकिन ये चीज तो टूट फूट गया है।
की मी ठरवून पण तो हात सोडू नाही शकले पाहिजे. माझी मतीही भ्रष्ट नाही झाली पाहिजे.
लाइक कर दो,
मीपणाची बाधाही माझ्या आयुष्यात कधीही यायला नको, अशी आपल्या स्वामी महाराजांना नक्की प्रत्येकाने प्रार्थना करा.
देखने के लिए कमेंट करके बताओ मैंने वीडियो में कितनी बार गाइस बोला है।
मग बघा, अनुभव घ्या,
सही बोलेगा उसका कमेंट को मैं पिन कर दूंगा।
आपले स्वामी महाराज काय चमत्कार करतात.
तुम्हाला कळलं तरी का
असे हे आपले ब्रह्मांड नायक आहे, चैतन्यमय स्वामी आहे, मायबाप आहे, सखा सोयरा आहे, संपूर्ण जग त्यांच्यामध्ये आहे.
तरी का तिने लावले होते? कैसे कर सकता है? तो आज मैं सुबह सुबह अपने कुरकुरे का रूखा सूखा तभी मेरा भाई मेरा कुरकुरे का पैकेट छीन।
श्री स्वामी समर्थ.